तृतीयोऽध्यायः. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामीचरणी ज्यांची भक्ती, त्यांची नाही पुनरावृत्ती, पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर, स्वामींनी निवेदिले स्वचरित्र, आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती, लोकां चमत्कार दाविती, काही वर्षे करोनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करिता, आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त, अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार, म्हणून केला नाही विस्तार, वर्णिता कथा समग्र, ग्रंथ पसरे उदधी सम. सवे घेऊनी स्वामींसी, टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरुनी टोळांसी, मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामींसी सोडू नका, येथेच मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी, परिनच मानिले त्या. तेथोनिया निघाले, अक्कलकोटा प्रती आले, ग्रामद्वारी बैसले, यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंध होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता, महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती, आले चोळप्पाचे गृहाप्रती, स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती, चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदेले, यतिराजगृहासी आले, जैसी कामधेनू आपण बळे, दरिद्र्याच्या घरी जाय.
पूर्वपुण्य होते गाठी, म्हणूनी घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी, परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन, जे स्वामींचे वास्तव्य स्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण, तयाच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधती, तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार किती कराहती, मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहून, सदा विलोकिती गगन. एक गिरी गव्हरी बैसोन, तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती, एक पावनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती, संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन. एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरिती. एक लोकां उपदेशिती, एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालय. परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वांचोन, केलियासी नाना साधन, भावाविण सर्व व्यर्थ. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती, स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी, परमज्ञानी असतीजे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नवती, परितयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले.
तैपासुनी जगांत तया नगराचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जहाले. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोकांत चमत्कार दाविती, गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयांचे चित्ती, म्हणून या स्वामी राजयती बहुधा न जाती फिरावया. लोकांमाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरांत यती विख्यात पातले. रहाती चोळप्पाचे घरी, दर्शना जाती नरनारी, असती केवळ अवतारी, लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलले काय वाणी, गावांत यती येवोनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुतपाही आजवरी जहाले नाही, आता जाओनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येवोनी आताच देती दर्शना. राव मुखांतुनी वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रूंनी, मग तया हस्तकी धरोनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडिली तै. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये.
निराकार आणि निर्गुण, भक्तांसाठी झाले सगुण, तयांच्या पादुका शिरी धरोन, विष्णू नाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत, प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे नाम तृतीयोध्यायः. फलश्रुती. या अध्यायाच्या वाचनाने उपासकास तीर्थयात्रा केल्याचे पुण्य पदरी पडते. तसेच श्री दत्तात्रेयांचे, श्री स्वामींचे दर्शनास जावे अशी इच्छा मनात निर्माण होते. तिसऱ्या अध्यायाचे मराठी सारांश आपल्या पुढे मांडत आहे. अध्याय तिसरा. चोळप्पाचे घर झाले देवघर. कोणा भक्ताच्या प्रश्नास उत्तर देताना स्वामींनी स्वतःच आपण कोण, कोठून व कसे अक्कलकोटास आलो तो वृत्तांत निवेदन केलेला भाग आपण मागच्या अध्यायात वाचला आहेच. मंगळवेढा सोडल्यावर काही काळ स्वामी मोहोळ इथे आपले भक्त चिंतोपंत टोळ यांच्याकडे होते. तेथून ते अक्कलकोटास आले. अक्कलकोट इथे येताच प्रथम ते ग्रामद्वारीच थांबले. तिथे त्यांची पहिली भेट ही एका यवनाशी झाली. त्याने त्यांची थट्टा करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा स्वामींनी त्यास एक चमत्कार करून दाखविला. त्यामुळे हे कोणीतरी सिद्धपुरुष आहेत याची त्याला खात्री पटली. त्याने शरणागत होऊन स्वामींचे चरण धरले. तो त्यांचा भक्त झाला. अक्कलकोटात स्वामींनी भाग्यवंत चोळप्पा ह्याचे घरात जाऊन त्याच्याकडेच मुक्काम केला. श्री स्वामींच्या आगमन आणि निवासाने चोळप्पाच्या घराचे देवघर झाले. तिथे स्वामींच्या दर्शनास अनेक लोक येऊ लागले. ही वार्ता तत्कालीन अक्कलकोट संस्थानचे राजे मोलाजीराजे यांच्या कानी गेली. त्यांनी स्वामींच्या दर्शनाची इच्छा करताच प्रत्यक्ष स्वामींनीच त्यांच्या दरबारी येऊन राजेसाहेबांना दर्शन दिले. त्या साक्षात्कारी भेटीतच राजांनी श्रींचे चरणी नतमस्तक होत त्यांना आपल्या हृदय सिंहासनावर बसवले. स्वतः राजाच स्वामीभक्त झाल्यावर त्या नगरीचे प्रजाजन हे स्वामीभक्त झाले नसते तरच नवल. कारण यथा राजा तथा प्रजा हे तर आपण जाणतोच.